Brought to you by Chitale Bandhu.
दोन हजार सहा सालच्या मुंबई साखळी बॉम्बस्फोट प्रकरणातल्या आरोपींना निर्दोष सोडण्याच्या उच्च न्यायालयाच्या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयाची स्थगिती, मात्र सुटका झालेले आरोपी बाहेरच राहणार. सहा फुटांवरच्या गणेश मूर्तींचं नदी किंवा समुद्रात विसर्जन करण्यासाठी हायकोर्टाची परवानगी, तर सहा फुटांपर्यंतच्या पीओपी गणेश मूर्तींचं कृत्रिम तलावामध्येच विसर्जन करण्याचे आदेश. मुंबई महापालिकेच्या टेंडर प्रक्रियेची एसआयटी आणि ईओडब्ल्यू चौकशी करण्याची संदीप देशपांडे यांची मागणी. भाजपच्या खा माजी खासदारांचा मुलगा सनी पांड्याची टेंडर प्रक्रियेत मिलीभगत असल्याचा देशपांडेंचा आरोप. मराठी माणसांना पटक पटक्के मारण्याची धमकी देणाऱ्या निशिकांत दुबेंना मराठी हिसका. संसद भवनात काँग्रेसच्या मराठी महिला खासदारांचा दुबेंना घेराव. रुद्रावताराला घाबरून दुबेंचा पळ. नवी मुंबईच्या महापेत कर्तव्य बजावणाऱ्या वाहतूक पोलीस कर्मचाऱ्याचा अपघातात मृत्यू. चालकानं अचानक वाहन वळवल्यानं क्रेनच्या चाकाखाली येऊन पोलिसाचा जागीच मृत्यू. मुंबईत सलग चार दिवस समुद्राला मोठी भरती. सव्वीस जुलैला सर्वात मोठ्या म्हणजे चार पूर्णांक सदुसष्ट मीटर इतक्या उंचीच्या लाटा उसळण्याचा अंदाज. नमस्कार.